बघा, एका रकमेचे दोन वर्षाचे सरळ व्याज व चक्रवाढ व्याज अनुक्रमे आठशे व आठशे साठ रुपये आहे, तर व्याजाचा दर किती असा प्रश्न सोडवायचा कसा सर? प्रश्न सोडवण्यासाठीचं सूत्र असं, व्याजातील फरक व्याजातील फरक भागीला एका वर्षाचं सरळ व्याज सूत्रासोबत गुणिला शंभर, हे ते सूत्र आहे. लक्ष द्या, अशा पद्धतीचे प्रश्न आले असता प्रस्तुत सूत्राचा अवलंब करून उत्तराप्रत जा. आता व्याजातील फरक कोणता? आठशे साठ हे दोन वर्षाचं चक्रवाढ व्याज आणि आठशे रुपये हे दोन वर्षाचं सरळ व्याज, ही वजाबाकी म्हणजे व्याजातील फरक, ही वजाबाकी साठ रुपये हा व्याजातील फरक आणि एका वर्षाचं सरळ व्याज हा एक मुद्दा. एका वर्षाचं सरळ व्याज, दोन वर्षाचं आठशे, एका वर्षाचं चारशे, ह्या दोन गोष्टी सापडल्या. आता व्याजातील फरक, इथं व्याजदर काढायचा. व्याजदर काढण्यासाठीचं हे सूत्र नेहमी लक्षात ठेवा. ओके, व्याजातील फरक साठ, एका वर्षाचं सरळ व्याज चारशे, याला गुणीला सूत्र सांगते त्याप्रमाणे शंभर घ्यायचे. दोन शून्याला दोन शून्य घालवा, उरलं काय साठ भागीला चार, भाग पंधरानं जातो, म्हणजे प्रस्तुत व्यवहारातील व्याजाचा दर किती? पंधरा टक्के. ओके, सरळ व्याज चक्रवाढ व्याजातील फरक ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.